नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शनिवार 21 सप्टेंबर 2024. आज महाराष्ट्रात सोयाबीनला काय दर मिळतो आहे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आलेली आहे अमरावतीची. आवक आलेली आहे 3630 क्विंटलची. कमीत कमी दर मिळतोय 4550 रुपये, सर्वसाधारण मिळतोय 4580 रुपये, तर जास्तीत जास्त दर 4610 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4500 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4650 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन. आवक आहे 32 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4600 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4700 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आहे 96 क्विंटलची. कमीत कमी सोयाबीनला दर मिळतोय 4400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4475 रुपये, तर जास्तीत जास्त दर 4550 रुपये. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आलेली आहे 70 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4400 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4500 रुपये. पुढील बाजार समिती आहे चांदूर रेल्वे. आवक आलेली आहे 104 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4550 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 4600 रुपये. पुढील बाजार समिती आष्टी. आवक आलेली आहे 150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 3600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 4300 रुपयाचा. तर शेतकरी मित्रांनो, असेच शेतमाल दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.